नमस्कार सगळ्यांना, सिक्रेट लव्ह स्टोरी या स्टोरीचा भाग 22 सुरू आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटते का बोर झाली ही स्टोरी, कमेंट करून मला नक्की सांगा. आरवच्या मित्रांनी म्हणजेच आदित्य आणि त्याचे कॉलेजचे जिगरी दोस्त विक्रम आणि समीर यांनी आरवसाठी एक बॅचलर पार्टी आयोजित करण्याची जबाबदारी उचलली होती. आज ते तिघेही आरवच्या स्टडी रूममध्ये बसून त्याच ग्रँड पार्टीचं प्लॅनिंग करत होते. विक्रम, जो त्यांच्या ग्रुपमधला सगळ्यात उत्साही आणि पार्टी ॲनिमल म्हणून ओळखला जात होता, तो एका मोठ्या कागदावर पार्टीच्या आयडियाज लिहित होता. विक्रम म्हणाला, मित्रांनो, ही आरवच्या आयुष्यातली शेवटची बॅचलर पार्टी आहे. ती एकदम ग्रँड, एकदम वाईल्ड झाली पाहिजे. अशी पार्टी जी तो आयुष्यभर विसरला नाही पाहिजे. समीर, जो ग्रुपमधला सगळ्यात शांत आणि समजूतदार होता, त्याने डोळ्यावरचा चष्मा नीट करत म्हटले. समीर म्हणाला, विक्रम, वाईल्ड वगैरे ठीक आहे, पण आपल्याला हेही लक्षात ठेवायला हवं की आरव आता पूर्वीसारखा राहिलेला नाहीये. तो आता एक जबाबदार नात्यात आहे आणि आपल्याला असं काहीच करायचं नाहीये ज्यामुळे अनन्याला वाईट वाटेल. विक्रम म्हणाला, अरे यार समीर, तू नेहमीच ज्ञान द्यायला लागतोस. बॅचलर पार्टीमध्ये थोडी मस्ती तर चालतेच ना? माझं म्हणणं आहे की आपण एका मोठ्या क्लबमध्ये पार्टी करूया. लाऊड म्युझिक, डान्सर्स आणि आदित्यने त्याला मध्येच थांबवलं. आदित्य म्हणाला, विक्रम प्लीज, डान्सर्स वगैरे काही नको. दादासाहेबांना कळलं तर ते आपल्याला घराबाहेर काढतील. विक्रम म्हणाला, मग काय करायचं? भजन कीर्तन ठेवायचं का त्या बॅचलर्स पार्टीत? त्यांच्यात असाच मजेशीर वादविवाद सुरू होता. आदित्य त्या दोघांमध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत होता. पण या सगळ्या गोंधळात ज्याच्यासाठी ही सगळी तयारी सुरू होती, तो माणूस आरव देसाई, तो मात्र त्याच्या वेगळ्याच दुनियेत हरवला होता. तो एका आरामशीर खुर्चीत बसला होता, पण त्याचं लक्ष त्यांच्या बोलण्याकडे अजिबात नव्हतं. तो सतत त्याच्या फोनमध्ये बघत होता. त्याच्या ओठांवर एक हलकसं गोडसं हसू होतं आणि त्याची बोटं वेगाने फोनच्या स्क्रीनवर चालत होती. तो अनन्याला मेसेज करत होता, जेवलीस का? औषधं वेळेवर घेतलीस ना? जास्त दगदग करू नकोस, थकली असशील, लवकर झोप, उद्या सकाळी भेटू. त्याच्या चेहऱ्यावरची ती काळजी, ती तळमळ त्याच्या मित्रांच्या नजरेतून सुटली नव्हती. विक्रमने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. विक्रम म्हणाला, भाई, तू बॅचलर आहेस की ऑलरेडी जोरू का गुलाम झालायस? अरे आम्ही इथे तुझ्या स्वातंत्र्याच्या शेवटच्या दिवसाचं सेलिब्रेशन प्लॅन करतोय आणि तू इथे बसून अनन्याशी चॅटिंग करतोयस. थोडा वेळ तरी फोन बाजूला ठेव. आरवने त्याच्याकडे रागाने बघितलं. आरव म्हणाला, तुम्ही लोक तुमची फालतू प्लॅनिंग करा, मला डिस्टर्ब करू नका आणि तिला अनन्या नाही वहिनी म्हणायचं, समजलं? त्यांचं ते बोलणं ऐकून विक्रम आणि समीर दोघेही हसायला लागले.
समीर म्हणाला, अरे देवा, याचं तर पूर्णपणे गेम ओव्हर झालंय. आदित्य म्हणाला, जाऊ दे रे, तुम्ही नका चिडवू त्याला. सर, तुम्ही खरंच सांगा, तुम्हाला कशी पार्टी हवीय? आरवने फोन बाजूला ठेवला. तो म्हणाला, मला कोणतीही पार्टी नकोय. मला फक्त माझ्या अनन्यासोबत राहायचंय, बस. विक्रमने कपाळावर हात मारून घेतला. विक्रम म्हणाला, याचं काही खरं नाही. आपणच काहीतरी फायनल करूया. माझं ऐका, आपण शहराबाहेरच्या फार्म हाऊसवर पार्टी करूया, जिथे आपल्याला कोणी डिस्टर्ब करायला पण येणार नाही आणि आपण आपल्याला हवी तशी धमाल करू शकतो. ही आयडिया सगळ्यांनाच आवडली. आरवही तयार झाला, कारण त्याला माहीत होतं की हे लोक त्याचं काही ऐकणार नाहीत. आरव त्या गोंधळातून उठला आणि स्टडी रूमच्या बाहेर असलेल्या बाल्कनीत आला. त्याने लगेच अनन्याला फोन लावला. अनन्या नुकतीच झोपायच्या तयारीत होती. अनन्या म्हणाली, हॅलो. आरव म्हणाला, झोपली होतीस का? अनन्या म्हणाली, नाही, झोपणार होते. काय झालं? एवढ्या रात्री फोन केलात? आरव म्हणाला, काही नाही, तुझा आवाज ऐकावासा वाटत होता. तिच्याबद्दलची त्याची ती ओढ, ती तळमळ अनन्याला खूप सुखावून गेली. अनन्या म्हणाली, काय चाललंय? आरव म्हणाला, काही नाही, हे माझे मित्र माझ्या बॅचलर पार्टीचं प्लॅनिंग करतायत. अनन्या हसली. ती म्हणाली, अरे वा, मग करा की धमाल. आरव म्हणाला, काय धमाल? मला या पार्टीत अजिबात इंटरेस्ट नाहीये. मला फक्त तुझ्यासोबत राहायचंय, तुझ्या मिठीत. त्याचं ते बोलणं ऐकून अनन्याच्या गालावर लाली पसरली. अनन्या म्हणाली, काहीतरीच काय, असं बोलू नका ना. आरव म्हणाला, का? माझी होणारी बायको आहेस तू, मी नाही बोलणार तर कोण बोलणार? त्यांच्यात असाच काही वेळ खूप क्यूट आणि रोमॅन्टिक संवाद झाला. अनन्याने त्याला समजवलं की त्याने मित्रांसोबत एन्जॉय करायला हवं. अनन्या म्हणाली, तुम्ही प्लीज जा पार्टीला आणि खूप धमाल करा, पण एक अटीवर. आरव म्हणाला, काय अट? अनन्या म्हणाली, तिथे कोणत्याही मुलीला बोलवायचं नाही. तिच्या आवाजातला तो पजेसिव्हनेस बघून आरवला हसू आलं. आरव म्हणाला, प्रॉमिस, तिथे माझ्या आणि माझ्या मित्रांशिवाय कोणीच नसेल आणि जरी कोणी आलं तरी माझ्या नजरेला फक्त आणि फक्त तूच दिसशील. त्याचं ते बोलणं ऐकून अनन्या पूर्णपणे वितळली. पार्टीचं ठिकाण फायनल झालं होतं. देसाईंचं शहराबाहेरचं भव्य फार्म हाऊस.
आदित्यने सगळ्या सूचना दिल्या. आदित्य म्हणाला, ऐका रे सगळ्यांनो, ही पार्टी फक्त आणि फक्त बॉयज नाईट आउट आहे. त्यामुळे मुलींना इथे सक्त मनाई आहे. No girls allowed. समजलं? त्याने हे वाक्य मुद्दाम थोड्या मोठ्या आवाजातच म्हटलं होतं. आणि नेमकं त्याच वेळेस नेहा, जी अनन्याला भेटायला देसाई मेन्शनमध्ये आली होती, ती स्टडी रूमच्या दाराआडून जात होती आणि तिने आदित्यचं हे बोलणं ऐकलं. तिच्या डोक्यात एक भन्नाट आणि तितकाच खोडकर प्लॅन आला. नेहा मनातल्या मनात म्हणाली, अच्छा बेटा, मुलींना एंट्री नाही, असं कसं? बघूया तरी हे सगळे शूरवीर आमच्याशिवाय काय दिवे लावतात ते. आता तर या पार्टीत आम्ही मुली येणारच, पण एका वेगळ्या अंदाजात. तिच्या चेहऱ्यावर एक खटाळ हास्य पसरलं. अनन्याच्या घरी तिच्या मैत्रिणींची मैफिल जमली होती. नेहा, राहुलची बायको आणि अनन्याच्या कॉलेजच्या अजून दोन जिगरी मैत्रिणी रिया आणि पूजा तिघीही लग्नाच्या कामात अनन्याला मदत करायला आल्या होत्या. पण त्यांचा खरा उद्देश होता गॉसिप आणि धमाल मस्ती. चहा नाश्ता झाल्यावर नेहाने हळूच मुख्य विषयाला हात घातला. नेहा म्हणाली, अनु, तुला एक गंमत सांगू का? अनन्या म्हणाली, काय? नेहा म्हणाली, काल मी देसाई मेन्शनमध्ये गेले होते तेव्हा मी आदित्य आणि आरवच्या मित्रांना बोलताना ऐकलं. ते लोक आरवसाठी बॅचलर पार्टी प्लॅन करत आहेत. पूजा म्हणाली, अरे वा, मग तर धमालच असेल. नेहा म्हणाली, हो, पण त्यात एक प्रॉब्लेम आहे. रिया म्हणाली, काय प्रॉब्लेम? नेहाने एक नाटकी पॉज घेतला आणि मग बॉम्ब टाकला. नेहा म्हणाली, त्या पार्टीत मुलींना एंट्री नाहीये. काय? तिघीजणी पण एकाच सुरात ओरडल्या. रिया म्हणाली, असं कसं? मुलींशिवाय कसली बॅचलर पार्टी? पूजा म्हणाली, बरोबर, हे लोक आपल्याला बाहेर ठेवून आतमध्ये काय गुल खिलवणार आहेत कोण जाणे. नेहा म्हणाली, एक्झॅक्टली, म्हणूनच माझ्या डोक्यात एक प्लॅन आलाय. तिने तिच्या मैत्रिणींना जवळ बोलावलं आणि त्यांच्या कानात तिचा सिक्रेट मिशनचा प्लॅन सांगितला. सुरुवातीला अनन्या थोडी घाबरली. अनन्या म्हणाली, नाही नाही, हे खूप रिस्की आहे. आरवला कळलं तर तो खूप चिडेल. नेहा म्हणाली, अरे काही नाही चिडणार तो, उलट त्याला सरप्राईज मिळेल आणि थोडी मज्जा पण होईल. प्लीज अनु, नाही म्हणू नकोस. रिया आणि पूजाने पण तिची खूप मनधरणी केली. अखेरीस अनन्या तयार झाली आणि मग सुरू झालं त्यांचं मिशन बॅचलर्स पार्टी. त्या चौघींनी मिळून मुलांचे कपडे जमा करायला सुरुवात केली. रोहनने काही कपडे, राहुलचे काही टी शर्ट्स आणि त्यांनी स्वतः काही नवीन कपडे विकत आणले. संध्याकाळी त्या नेहाच्या घरी जमल्या आणि वेषांतराच्या तयारीला लागल्या. तो एक खूपच मजेशीर आणि गोंधळाचा क्षण होता. नेहाने यूट्यूबवर बघून खोट्या मिशा, दाढी कशी लावायची हे शिकून घेतलं होतं.
पूजा म्हणाली, देवा, ही मिशी किती टोचते. रिया म्हणाली, आणि हा विग किती गरम होतोय यात. त्या चौघीही मुलांच्या अवतारात खूप विचित्र आणि फनी दिसत होत्या. आता वेळ होती अनन्याची. नेहा म्हणाली, अनु, तू सगळ्यात सुंदर आहेस, त्यामुळे तुला आपण सगळ्यात हटके लुक देणार. तू बनणार सनी सिंग, एक हँडसम पंजाबी मुंडा. त्यांनी अनन्याला एक चमकदार कुर्ता आणि पायजमा घालायला दिला. डोक्यावर पगडी बांधली, डोळ्यात काजळ लावलं आणि एक छोटीशी स्टायलिश दाढी मिशी लावली. अनन्याने आरशात बघितलं आणि तिला स्वतःलाच हसू आवरलं नाही. अनन्या म्हणाली, मी खरंच मुलगा वाटतेय का? नेहा म्हणाली, मुलगा? अगं, तू तर हँडसम हंक दिसतेस. आज पार्टीतल्या मुली तुझ्यावर लाईन मारतील बघ. त्यांची ती तयारी बघून असं वाटत होतं की त्या कोणत्या तरी मोठ्या मोहिमेवरच निघाल्या आहेत. रात्रीचे 10 वाजले होते. देसाईंचं फार्म हाऊस शहराच्या बाहेर एका शांत आणि निसर्गरम्य ठिकाणी होतं. आज ते फार्म हाऊस दिव्यांच्या रोषणाईने आणि म्युझिकच्या आवाजाने दणाणून गेलं होतं. फार्म हाऊसच्या बाहेर कडक सिक्युरिटी होती, पण गाडी तपासली जात होती. अनन्या आणि तिच्या मैत्रिणी एका टॅक्सीतून तिथे पोहोचल्या. रिया म्हणाली, आता आत कसं जायचं? नेहा म्हणाली, माझ्याकडे प्लॅन आहे. तिने टॅक्सी ड्रायव्हरला काही पैसे दिले आणि त्याला आत जाऊन सांगायला लावलं की केटरिंगवाल्यांची गाडी खराब झाली आणि त्यांना आतमध्ये सामान पोहोचवायचंय. त्यांचा तो प्लॅन यशस्वी झाला. सिक्युरिटीवाल्यांनी त्यांना केटरिंग स्टाफ समजून आत सोडून दिलं. आतमध्ये शिरताच त्या चौघीही थक्क झाल्या. आतमध्ये पार्टी पूर्णपणे रंगात आली होती. लाऊड म्युझिक, डान्स फ्लोअरवर नाचणारे मित्र आणि बार काउंटरवर ड्रिंक्सची गर्दी. वातावरण खूपच वाईल्ड आणि एनर्जेटिक होतं. अनन्याचं हृदय धडधडत होतं. तिची नजर फक्त आरवला शोधत होती. आरव पार्टीत होता, पण नव्हता सुद्धा. तो एका कोपऱ्यातल्या सोफ्यावर शांतपणे बसून होता. त्याच्या हातात ड्रिंकचा ग्लास होता, पण तो पित नव्हता. तो फक्त त्यातला बर्फाचा तुकडा फिरवत होता. त्याचं लक्ष त्या गोंधळात, त्या गर्दीत अजिबात नव्हतं. ते होतं त्याच्या फोनमध्ये. तो अनन्याच्या फोटोकडे बघत होता आणि हसत होता. त्याला तिची खूप आठवण येत होती. विक्रम त्याच्याजवळ आला. विक्रम म्हणाला, भाई भाई, काय करतोयस इथे एकटा बसून? चल ना डान्स करायला. आरव म्हणाला, नाही रे, माझा मूड नाहीये. समीर म्हणाला, आरव, माहिती आहे तुझा मूड का नाहीये ते, कारण तुझा मूड तर घरी बसलाय. सगळे मित्र हसायला लागले. आरव म्हणाला, तुम्ही लोक एन्जॉय करा, मला थोडं थोडा वेळ एकटं सोडा." हे बघून अनन्याला हसू आलं आणि कुठेतरी बरंही वाटलं की तो तिच्याशिवाय खुश नाहीये. अनन्याने धाडस करून आरवजवळ जायचं ठरवलं. तिने तिचा आवाज बदलला आणि एका पंजाबी लहेजात बोलायची प्रॅक्टिस केली. ती आरवजवळ गेली आणि त्याच्या बाजूला बसली. अनन्या म्हणाली, "ओए पाजी, अकेले अकेले क्या कर रहे हो? भाभीजी की याद आ रही है क्या?" आरवने तिच्याकडे आश्चर्याने बघितले. आरव म्हणाला, "तुम्ही कोण? मी तुम्हाला ओळखलं नाही." अनन्या म्हणाली, हम तो बस आपके फॅन है पाजी. सुना है आपकी शादी हो रही है." आरव हसला. तो म्हणाला, "हो." अनन्या म्हणाली, "बड़ी हिम्मत की पाजी. आजकाल आजकाल शादी करके कौन खुश रहता है? क्यों फंस गए इस चक्कर में?" तिचा तो प्रश्न ऐकून आरव थोडा गंभीर झाला. तो तिच्याकडे बघतच म्हणाला. आरव म्हणाला, "मी फसलो नाहीये. मी जगातल्या सगळ्यात सुंदर आणि चांगल्या मुलीशी लग्न करतोय. I am the luckiest man in the world." त्याचं ते उत्तर इतकं प्रामाणिक होतं की अनन्याचं मन भरून आलं. पण तिने स्वतःला सावरलं आणि तिचं नाटक सुरूच ठेवलं. अनन्या म्हणाली, "वो तो सब कहने की बातें होती है पाजी. शादी के बाद सब बदल जाता है. फिर ना प्यार रहता है ना रोमांस, सिर्फ बचती है जिम्मेदारी." आरव तिच्याकडे बघत होता. त्याला या अनोळखी मुलाचं बोलणं थोडं विचित्र वाटत होतं. पण तो त्याच्या बोलण्यातला भाव समजून घेण्याचा प्रयत्न करत होता. आरव म्हणाला, "ज्याच्या प्रेमाचा पाया विश्वासावर आणि आदरावर असतो, त्याचं प्रेम लग्नानंतर बदलत नाही पाजी. तर ते अजून घट्ट होतं, अजून सुंदर होतं. आणि माझं आणि अनन्याचं प्रेम तसंच आहे. हे कोणत्याही परिस्थितीला किंवा वेळेला घाबरणारं नाही." त्याचं ते उत्तर ते इतकं ठाम आणि विश्वासाने भरलेलं होतं की अनन्याला आता राहवलं नाही. तिच्या डोळ्यात पाणी जमा झालं होतं. तिला भीती वाटत होती की जर ती अजून काही बोलली तर तिचा आवाज बदलेल आणि ती पकडली जाईल. तिने हळूच तिच्या चेहऱ्यावर लावलेली खोटी मिशी काढली. आरव तिच्याकडे बघतच होता. त्याने जेव्हा तिच्या होटावरच्या वरचा तो भाग बघितला, तेव्हा त्याला काहीतरी वेगळं जाणवलं आणि मग त्याने तिला ओळखलं. "तू?" त्याच्या डोळ्यात आश्चर्य आणि धक्का आणि एकाच वेळी खूप सारं प्रेम दाटून आलं होतं. "तू इथे, या अवतारात?" त्याला त्याचा स्वतःच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. अनन्याने लाजून मान खाली घातली आणि होकारार्थी मान हलवली. आरव रागावला नाही, उलट तो जोरजोरात हसायला लागला. त्याला हसताना बघून अनन्याने मान वर करून त्याच्याकडे बघितलं. तुम्ही चिडला नाहीत?" अनन्याने हळूच विचारलं. "चिडणार? अगं, मी तर थक्क झालोय. काय ॲक्टिंग करत होतीस तू? मी तर खरंच फसलो होतो." तो हसत हसत म्हणाला. त्याने आजूबाजूला बघितलं आणि त्याचे मित्र डान्स फ्लोअरवर नाचण्यात दंग होते. त्याने तिचा हात पकडला. "चल माझ्यासोबत." "कुठे?" "बोलू नकोस, फक्त चल." तो तिला गर्दीतून वाट काढत फार्महाऊसच्या मागच्या बाजूला असलेल्या शांत स्विमिंग पूलजवळ घेऊन आला.
तिथे दिव्यांची मंद रोषणाई होती आणि रात्रीच्या शांततेत फक्त पाण्याचा खळखळण्याचा आवाज येत होता. तू खरंच खूप नॉटी झाली आहेस हां, माहीत आहे का तुला? असं म्हणून तो तिच्यासमोर उभा राहिला. मग काय करणार? तुम्ही लोकांनी मुलींना एंट्रीच दिली नव्हती, ती म्हणाली. अच्छा, मग आता आलीस ना, आता बघ मी काय करतो ते, असं म्हणत त्याने तिला आपल्या मिठीत घेतलं. आरव आणि अनन्या एकमेकांच्या मिठीत होते. अनन्याने अजूनही तो पंजाबी मुलाचा अवतार सोडला नव्हता. पण आरवच्या मिठीत असताना ती सनी सिंग नव्हती, तर फक्त आणि फक्त त्याची अनन्या होती. तिने तिचं डोकं त्याच्या छातीवर ठेवलं होतं आणि त्याचे हृदयाचे ठोके ऐकत होती. प्रत्येक ठोका जणू काही तिचंच नाव घेत होता. माझ्या मित्रांना कळलं ना की तू इथे आहेस तर ते मला आयुष्यभर चिडवतील, आरव तिच्या केसांमधून हात फिरवत हळू आवाजात म्हणाला. ते म्हणतील, आरव देसाई त्याच्या बॅचलर पार्टीत पण त्याच्या बायकोलाच घेऊन बसला होता. अनन्या हसली. तिने मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. मग नका सांगू, हे आपलं सिक्रेट आहे. त्याच्या डोळ्यात एक खट्याळ चमक होती. सिक्रेट लव्ह स्टोरी, मला आवडलं हे, तो म्हणाला. पण आता मला वाटतं या सिक्रेटचा थोडा फायदा घ्यायला हवा. त्याने तिला अजूनच जवळ ओढलं. आता त्यांच्यात अजिबात अंतर राहिलं नव्हतं. पण जेव्हापासून तू या सनी सिंगच्या अवतारात आली आहेस तेव्हापासून तू मला अजूनच जास्त हॉट दिसतेस, तो तिच्या कानाजवळ झुकत एका वेगळ्याच मादक आवाजात म्हणाला. त्यांचं ते बोलणं, त्याचा तो श्वास अनन्याच्या गालावरून, मानेवरून फिरत होता आणि तिच्या संपूर्ण शरीरात एक वेगळीच आग लागत होती. तिचे गाल लाजेने लाल झाले होते. काहीतरीच काय, ती अडखळत म्हणाली. खरंच, तो म्हणाला. मला वाटतं या सनी सिंगला थोडं प्रेम करायची गरज आहे. एवढं बोलून त्याने तिचा चेहरा आपल्या दोन्ही हातात घेतला. त्याचे डोळे तिच्या ओठांवर खिळले होते. अनन्याने लाजून डोळे मिटून घेतले आणि मग आरवने तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवले. तो क्षण तो खूप उत्कट होता. पार्टीच्या त्या गोंधळात, त्या एकांत क्षणी ते दोघे एकमेकांमध्ये पूर्णपणे हरवून गेले होते. सुरुवातीला ते किस हळुवार होतं, पण हळूहळू ते अधिकच तीव्र होत गेलं. त्यांच्या मनात एकमेकांबद्दल साठलेलं प्रेम, ती ओढ, ते तळमळ, सगळं काही त्या एका किसमधून व्यक्त होत होतं. पार्टीच्या आत बार काउंटरजवळ एक केटरिंगचा स्टाफचा माणूस संशयास्पद वावरत होता. तो विराज राठोडनेच पाठवलेला माणूस होता. त्याची नजर आरवच्या ड्रिंकच्या ग्लासवर खिळली होती, जो आरव सोफ्यावर सोडून अनन्यासोबत बाहेर निघून गेला होता. त्याने आजूबाजूला बघितलं. सगळेजण नाचण्यात आणि गप्पा मारण्यात व्यस्त होते. ही संधी आहे असं समजून त्याने त्याच्या खिशातून एक लहानशी पुडी काढली. त्यात एक पांढऱ्या रंगाची पावडर होती. तो एक गुंगीचं औषध होतं. त्याने ती पुडी उचलली आणि आरवच्या ग्लासमधल्या ड्रिंकमध्ये ती पावडर मिसळणार. ए थांब, काय करतोयस तू? एका आवाजाने तो दचकला. त्याने मागे वळून बघितलं तर तिथे आदित्य उभा होता. आदित्यची नजर नेमकी त्याच्यावर पडली होती. तो माणूस प्रचंड घाबरला. त्याच्या हातातून तो ग्लास खाली निसटला आणि जमिनीवर पडून त्याचे तुकडे तुकडे झाले.
मी काहीच नाही. मी फक्त ग्लास साफ करत होतो, तो अडखळत म्हणाला. ग्लास साफ करत होतास की त्यात काही मिसळत होतास? आदित्यने त्याचा हात घट्ट पकडला. तो माणूस आता पूर्णपणे घाबरला. त्याने आदित्यच्या हाताला झटका दिला आणि गर्दीचा फायदा घेऊन तो पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. पकडा त्याला! चोराला पकडा! आदित्य ओरडला. आदित्यचे आवाज ऐकून आरवचे मित्र विक्रम आणि समीर लगेच धावत आले. त्यांनी आणि आदित्यने मिळून त्या माणसाला पकडलं. बाहेर पूलजवळ आरव आणि अनन्या अजूनही एकमेकांच्या मिठीत होते. आतला गोंधळ ऐकून ते भानावर आले. काय झालं असेल? अनन्या म्हणाली. थांब, मी बघून येतो, आरव म्हणाला. ते दोघेही धावतच आत आले. त्यांनी बघितलं तर आदित्य आणि त्याच्या मित्रांनी एका माणसाला पकडून ठेवलं होतं आणि सगळेजण त्याच्याभोवती गोळा झाले होते. काय झालं इथे? आरवने विचारलं. आदित्य म्हणाला, सर, हा माणूस तुमच्या ड्रिंकमध्ये काहीतरी मिसळत होता. मी त्याला रंगेहात पकडलं. हे ऐकून आरव आणि अनन्या दोघांनाही धक्का बसला. आरवने त्या माणसाकडे बघितलं. कोण आहेस तू आणि कोणाच्या सांगण्यावरून हे करत होतास? आरवच्या आवाजात आता आग होती. तो माणूस काहीच बोलत नव्हता. तो फक्त घाबरून खाली बघत होता. आरवने त्याची कॉलर पकडली. बोल, नाहीतर. तेवढ्यात समीर म्हणाला, थांब आरव, आपण पोलिसांना बोलवूया. तेच त्याच्याकडून सगळं काही काढून घेतील. तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका.